संपूर्ण जगभर मी आवाहन करतो की बाबा हो, बाप काय असतो आणि बापाचं जीवन काय असतं. ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीत गेलेला बाप पुन्हा दिसणार नाही. म्हणून त्या बापाची सेवा करा. कोरोनाच्या काळात अण्णा पाच पाच दहा दहा लाख रुपये लोक घेऊन हॉस्पिटलला उभे होते दवाखान्याच्या रांगेमध्ये. एवढे पैसे पाच पाच दहा दहा लाख रुपये जाऊन सुद्धा घरामध्ये त्यांचा बाप आला नाही. त्यांना विचारा बापाची किंमत काय असते. बाप आकाशाच्या उंचीचा बाप आहे. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली ना, प्रत्येक सकाळ आपल्याला जबाबदारीची जाणीव करून देत असते, लक्षात ठेवा. हा, बाप मुलाला बोलतोय लवकर उठत जा, सकाळी शाळेत जात जा, ट्युशनला जात जा, अभ्यास करत जा, नोकरी काम धंदा बघत जा. बाप का बोलतो माहितीये का मुलाला? बाप मुलाला टोमणे देतो. भजनी मंडळी ऐका, बाप मुलाला का टोमणे देतो माहितीये का? बापाला माहितीये मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, मी जगू शकतो, पण यदा कदाचित कोरोनासारखी भयान लाट आली, यदा कदाचित जर मला काही झालं आणि मी जर उद्या मरून गेलो ना, माझ्या लेकराने या समाजाच्या पुढं भीक मागू नये म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो, लक्षात ठेवा. सचिन तेंडुलकरना भारतरत्न पुरस्कार मिळाला. विचारलं, सचिनजी तुम्हाला भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे, आज तुमच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा आनंदाचा जीवत आहे. त्या मीडियावाल्याने विचारलं, या आनंदाच्या क्षणाला सचिनजी तुम्हाला काय आठवतं? सचिन तेंडुलकर म्हणतात, मला या आनंदाच्या क्षणाला मला आज जर माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला सगळ्यात जास्त मोठा आनंद झाला असता. ही बापाची ताकद असती बाबा. तुकोबाराय वर्णन करतात, बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी भाळून या, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडीये वागुनी भार खांदी. बाप असल्यावर बापाची किंमत कळत नाही. एकदा बाप निघून गेला ना, फक्त दोन्ही डोळ्याला धारा लागत असतात. बघा ह्या माय माऊलीत विचारा यांना, माहेरात जर गेलेत माहेरात बाप राहिला नाही, माहेरात जर गेला तर माय राहिली नाही. मायले प्रेम करत असते हो, माय म्हणत असते, ए बाई ए तांदूळ नाही, बासमती तांदूळ आहे, एक हजार आठ तांदूळ आहे, आंबे मोहरा ता-, तांदूळ भारी घेऊन जा. का म्हणती माहिती आहे का माय, मुलीला का भेटत नाही का? पण माझी मुलगी खात असताना त्या प्रत्येक घासाला त्या मुलीला माझी आठवण आली पाहिजे आणि माझा चेहरा डोळ्याच्या समोर उभा राहिला पाहिजे, म्हणून माय प्रेम करत असती. बघा, महिला मंडळी, माहेरातली माय मरून द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. हा, माहेरात जर माय राहिली नाही, तुम्ही जर माहेरात जर गेलात तर तुम्ही पाहुण्या म्हणून जाल, हे लक्षात ठेवा. माहेरात जोपर्यंत मायबाप असतात त्यापर्यंत छाती ठोकपणे आपण त्या घरात जाऊ शकतो, हक्काने चपला सोडण्याचा उमरा असतो. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलीमध्ये असतो. अण्णा, मलाही मुलगी आहे, मी एका मुलीचा बाप आहे. मुलगी काय असते, ज्यांना मुलगी त्यांना विचारा. जन्म झाला मुलीचा तेव्हापासून तो बाप संगोपन करत असतो त्या मुलीचं. त्याच्या डोळ्याच्या समोर दोन चित्र उभा राहतात, माझ्या मुलीचं शिक्षण मला करायचंय आणि माझ्या मुलीचं लग्न मला करायचंय. तो बाप आयुष्यामध्ये तीन वेळा रडत असतो. ज्यावेळेस पाहुणे मंडळी मुलगी पाहायला आले, मुली पाहायचा कार्यक्रम असेल, बैठक बसली आणि मुलीकडच्यांनी मुलाकडच्यांनी मुलीला पसंत केलं, पसंती झाली, त्या दिवशी संध्याकाळी एका कोपऱ्यामध्ये जाऊन गुराढोरासारखा बाप रडत असतो. मुलीचं लग्न ठरलंय आणि आता मुलगी मला सोडून जाणार आहे. संध्याकाळी तुमचा बाप एक भाकर खातो, पण तो बाप तुमचं लग्न ठरल्यानंतर मुलींनो अर्धी भाकर संध्याकाळी खात असतो. मुलीने विचारलं, पप्पा तुम्ही रोज एक भाकर खात असता, आज का? तो बाप म्हणतो, ताई मला भूक नाही ग ताई. संध्याकाळी अंथरूण अंगावर घेऊन गुराढोरासारखा तो बाप रडत असतो. स्वतः फाटके कपडे घालेल, फाटकी बन्याला अंगामध्ये घालेल, पण मुलीला चांगला ड्रेस घेणारा तो बाप असतो. हा, स्वतः सायकलीवरती प्रवास करेल, पण मुलीला स्कूटी घेऊन देणारा, गाडी घेऊन देणारा तो बाप असतो. हा, मुलाने मागून द्या, एक वेळेस बाप उशिरा देईल, पण मुलींना मागितल्या बरोबर बाप त्या क्षणाला तिला पाहिजेची वस्तू देऊन टाकतो, याला बाप म्हणतात. हा, हा माझ्या खिशामध्ये पेन आहे काका, मी हा मुंबईहून पेन घेतलाय. हा शंभर रुपयाचा पेन आहे, डोंबिवलीहून घेतलाय मी, शंभर रुपयाचा पेन आहे. मी जर आजही बँकेमध्ये जर गेलो आणि मला कोणी जर पेन मागितला ना, मी दोनदा विचार करतो. पण तो पहाडासारखा बसलेला बाप आहे, एका क्षणात मुलीचं कन्यादान करतो. बाबा एवढ्या आकाशाच्या उंचीचा बाप असतो. कोणी मित्राने टू व्हीलरची चाबी मागितली तर बाप लवकर देत नाही, पण एका क्षणात स्वतःचं काळीज काढून दुसऱ्याच्या हातामध्ये देतो, त्याला बाप म्हणतात राजाओ.
आ, बाप फार जीव लावत असतो. दुसऱ्यांदा बाप रडत असतो. तुमचं लग्न ठरलं ना, असा मंडप टाकलेला आहे, आ, पाहुणे मंडळी येतात, वराडी मंडळी येतात, ढोल ताशाचा आवाज होतो, आ, सगळ्यांना पाणी सरबत दिल्या जातं. आ, पुढे लग्नाचा मुहूर्त होतो. ब्राह्मण काका सांगतात, मुलाच्या मामाने मुलाला घेऊन या आणि मुलीच्या मामाने मुलीला घेऊन या. आंतरपटाके धरल्या जातात. सगळे मंडळी असे गच्च भरलेला मंडप आहे, पाहुणे मंडळी आलेले आहेत. ब्राह्मण देवता त्या माईक मध्ये मंगलाष्टका म्हणतात. काही भजनी मंडळी त्यातही मंगलाष्टका म्हणू लागतात. बाबा देवा ब्राह्मणाच्या साक्षीने त्या मुलीचं लग्न संपन्न होतं. अक्षदा टाकल्या जातात, शेवटच्या अक्षदा मंगलाष्टका होते, ढोल ताशाचा आवाज होतो, फटाक्याची आकाशबाजी होती आणि पुढे सूर्यास्तेची वेळ आणि ती मुलगी माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ. शेवटी मुलगी बापाकडे पाहती, काय धमक आहे त्या बापाची. लग्नाच्या दिवशी मुलीची बिदाई करत असताना मुलीच्या डोळ्यामध्ये डोळे घालून पाहण्याची. हाय का इथं बसलेला बाप? मुलीचं लग्न झालं आणि शेवटी तिला वाट लावताच का बाप मुलीच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघू शकत नाही. का माहितीये का? मुलीकडं पाहिलं तरी तो गुराढोरासारखा रडतो होतो बाप, गुराढोरासारखा रडत असतो. मुलगी सगळ्याच्या गळ्यामध्ये मिठी मारते, रडते, मामा येते मामा, मामी येते मामी, आत्या येते आत्या, काका मावशी येते, मैत्रिणीला भेटते, सगळ्यांना भेटते. आणि बापाकडे पाहते तर बाप मंडपाच्या पाठीमागे एका कोपऱ्यामध्ये दोन्ही तांगड्यामध्ये मुंडकं घालून गुराढोरासारखा तो बाप रडत असतो. मुलगी चालली, पहारेनं जसा जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जातो. परी पण तो बाप एका डोळ्यामध्ये पाणी आणि एका डोळ्यामध्ये आनंदाचा क्षण आहे त्या बापाच्या. जन्माल्यापासून तो बाप तुम्हाला प्रेम करत असतो. शेवटच्या क्षणाला मुलगी बापाकडे धावत जाते, बाबा पप्पा येते पप्पा. सगळे मंडळी जमलेले आहेत मंगल कार्याच्या समोर. तो बाप आहे, बापाची मुलीची गळा भेट होती. मुलगी धाय मोकलून ढसा ढसा रडते. मुलीच्या रडण्याने बापाच्या अंगावरचं उपरणं बापाचा सदरा ओला होतो मंडळी, आणि बापाच्या डोळ्यातल्या पाण्याने मुलीच्या अंगावरची ओढणी ओली होती. एवढं बापाचं आणि मुलीचं प्रेम असतं. मुलगी हात जोडते, बाबा पप्पा मी आता येते, तुम्हाला बीपीचा त्रास आहे पप्पा, तुमची चिमणी तुम्हाला सोडून चालली बाबा.
मी होते त्यावेळेस रोज तुमचे पाय दाबायचे संध्याकाळी. बाबा वेळेवर जेवण करत जा बाबा, बाबा तुम्हाला चक्कर येते बाबा, वेळेवर गोळ्या खात जा बाबा. आणि मुलगी त्या क्षणाला गाडीमध्ये बसते, तेवढ्यात तो बाप सासऱ्याकडे जातो, पाहुण्याकडे जातो, हातात हात देतो. फार लाडात सांभाळलं बरं का मुलीला. चलत होती, पायामध्ये बूट घातला आहे, तो बूट वाजायचा आणि मुलगी पडायची. आनंद वाटत होता, एका डोळ्यामध्ये पाणी आणि एका डोळ्यामध्ये आनंद येत होता. लय लहानाच तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं होत्या मुलीला. आज ती तुमच्या हातामध्ये देतो, जीव लावा. थोडा अनाडपाडा केला असेल तर तिचा बाप, मुलींनो तुमचा बाप कधीच कुणाच्या पुढे वाकत नाही, पण तो बाप तुमच्याकरता आज वागतोय पाहुण्याच्या समोर हात जोडतो. चुकलं तर मोठं हंत करून मुलीला क्षमा करा. फार लाडात वाढलं मुलीला. आणि ढसा ढसा दोन्ही डोळ्यामध्ये आसरू येत तो बाप रडत रडत गाडीवाल्याला म्हणतो, पाहुणे मंडळी सगळे बापाला धरतात, सगळी गर्दी जमलेली आहे, ती गाडी निघते, हंबारडा फोडत फोडत बाप ढसा ढसा रडतोय. दुसऱ्या दिवशी मित्राने विचारलं, का हो काल मुलीचं लग्न लावलं तुम्ही, मुलीचे बिदाई करत असताना तुम्ही खूप रडलात, का हो खूप पैसा खर्च केला हो तुम्ही, तुमच्याकडे पैसा नव्हता, व्याजाने टक्क्याने पैसे काढले तुम्ही. हो माझ्याकडे पैसे नव्हते, मी व्याजाने टक्क्याने पैसे काढले. एवढ्या थाटामाटात मुलीचं लग्न केलं, एवढ्या मोठ्या मंगल कार्यामध्ये आ, एवढा खर्च तुम्ही केला. तो बाप काय म्हणतो ऐका, तो बाप म्हणतो पैसा गेला तर जाऊन द्या हो, पण माझी मुलगी आज सुखात आहे, यापेक्षा मला मोठा आनंद नाही आहे. हे बापाचं आणि मुलीचं प्रेम असतं. म्हणून आपल्या आईवडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा, पवित्र तुळशीच्या गळ्यामध्ये माळा घाला, गोमातेची सेवा करा, आळंदी पंढरपूर त्र्यंबकेश्वरची वारी करा आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्या. ज्ञानेश्वर.